संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू गेल्या 6 दिवसापासून अमरावती जिल्ह्यात मोझरी हे पावन ठिकाण आहे, संत तुकडोजी महाराज यांचं समाधीस्थळ आहे. या ठिकाणावरून शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांग विधवा यासाठी जे पेन्शन असते 1,500 रुपये, त्याचं वाढ होऊन 6,000 रुपये व्हावी आणि त्याचसोबत इतर 15 मागण्यासह अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत. आणि आपण बघता की गेल्या 5 दिवसात भाऊंची अवस्था काय आहे. अनेक संघटना, अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला. खरं तर हा पाठिंबा जनस्तरावर इतका मोठा आहे. आज बघता आपण इथं अनेक संघटनेचे, अनेक पक्षाचे नेते लोकलला करमाळा तालुक्यात या ठिकाणी त्यांच्या आदेशामुळे येऊन पाठिंबा दिलेला आहे. हा आक्रोश आहे, हा जनतेचा आक्रोश आहे. ज्या प्रकारे हे तीन तिगाडी आणि काम बिगाडी सरकार सध्या महाराष्ट्रात अनपेक्षितरित्या, मी तर म्हणतो हे अनपेक्षित सरकार आहे. आपण पाहिलं की याच्या अगोदर या सरकारच्या जे तिकीट असतं विधानसभेला ते फॉर्म भरायला सुद्धा कुणी तयार नव्हतं आणि असं असताना सुद्धा एवढ्या बहुमताने हे सरकार सत्तेत आलं आणि अनपेक्षितरित्या आपल्या बोकांडी बसलं. शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम हे सरकार करत आहे. एवढा मोठा शेतकरी नेता त्या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. जगाचा पोशिंदा शेतकरी, शेतकऱ्याची कर्जमाफी किती महत्वाची आहे ते आम्ही मागितली होती का? तुम्हीच त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकी प्रचारात व्यासपीठावरून मोठमोठ्या गप्पा मारल्या आणि आता अजितदादा फडणवीसकडे बघतोय, फडणवीस एकनाथ शिंदेकडे बघतोय. आपण पाहिलं तर अरे बाबांनो, या शेतकऱ्याच्या जीवावर, या महिलांच्या जीवावर त्या ठिकाणी तुम्ही सत्तेत आला आणि आज ज्या लाडक्या बहिणीची तुम्ही योजना केली त्यातल्या सुद्धा 50 लाख महिना तुम्ही वगळला. म्हणजे किती हरामखोरपणा हा सध्या महाराष्ट्राला. बरं, तुम्हाला ते मागितलं बी कोणी नव्हतं. लाडकी बहीण आम्ही मागितली होती का तुम्हाला? तुम्हीच दिली आणि तुम्हीच काढून घेताय. तर तुम्ही काय म्हणला, शेतकरी कर्जमाफी देतो, तो शब्द मागे घेताना तुम्ही दिसताय. यवतमाळ परभणी जिल्ह्यात आपण पाहिलं एका दिवशी 3 आत्महत्या झाल्या. नवरा बायकोने आत्महत्या केली, त्या महिलेच्या पोटात 6 महिन्याचं बाळ होतं. एवढं मोठं नालायक सरकार हे बघून सुद्धा तिथे एक मंत्री सुद्धा पोहोचला नाही. बच्चू भाऊंनी त्या ठिकाणी जाऊन रक्तदान आंदोलन केलं. सरकारचं डोळं उघडण्यासाठी हा माणूस गेल्या 25 वर्षाच्या काळात तुम्ही बघता शेतकऱ्यासोबत आहे, दिव्यांगासोबत आहे, त्या ठिकाणी विधवा भगिनीसोबत आहे, मायबापासोबत आहे आणि तरी तुम्ही वेगवेगळे आरोप करता. काल तो विखे पाटील म्हणाला पडल्याचं शल्य, अरे पडल्याचं कसलं शल्य आहे डोंबलं तुम्हाला 287ला अजून 288ला हा बाप भारे. हे पडल्याचं शल्य आमच्या मनात नाही. आमदार खासदार आमच्या काय घरात, बच्चूभाऊंच्या घरात, आमच्या घरात, या कुणाच्याच घरात कुणाचा बाप, कुणाचा भाऊ, कुणाचा आता खासदार आमदार नव्हता, त्यामुळे हे पडलं गेलं हे चळवळीतल्या माणसाला काही लागू पडत नाही. चळवळ करणारा हा रस्त्यावर उतरतो आणि सरकारला घाम फोडण्याची ताकद त्याच्यात असते. आपण पाहता गेल्या 6 दिवसापासून हा नेता लढतोय आणि मला आज तुमच्या सर्वांचा आभार मानायचंय. या लढाईला तुम्ही एवढ्या प्रामाणिकपणे साथ देताय, एवढ्या मोठ्या ताकदीने तुम्ही त्यात सहभागी झालाय, म्हणून सरकारला सांगतो 14 तारखेपर्यंत अल्टिमेटम. बच्चूभाऊंनी सांगितलंय की 14 तारखेपर्यंत गांधीगिरी आणि 14 तारखेनंतर भगतसिंगगिरी. आणि भगतसिंगगिरी काय असते, मी पोलीस प्रशासनाला सुद्धा, तुम्ही आमचे बंधू आहेत, प्रत्येक जण शेतकऱ्याचा पोरगा आहे, तुम्हाला सुद्धा या शेतकरी कर्जमाफीचा कुठेतरी लाभ होणार आहे, आपल्या पाहुण्या रावळ्यांना लाभ होणार आहे. आपल्या माध्यमातून, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, पत्रकार बांधवाच्या माध्यमातून आणि या सगळ्या अख्ख्या प्रशासनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत हा आक्रोश पोहोचवला पाहिजे आणि शेतकरी कर्जमाफी झाली पाहिजे. जर शेतकरी कर्जमाफीचा निर्णय उद्या 14 पर्यंत घेतला नाही तर भगतसिंग गिरी जी आंदोलन आहे ते आंदोलन आम्ही हातात घेऊ आणि त्या आंदोलनात हे सगळे आमचे साथीदार दशरथ अण्णा कांबळे असतील, राजाभाऊ असतील, सगळेच इथं शिवसेनेचे नेते मंडळी आलेले आहेत, सगळेच रयतचे काय पदाधिकारी आहेत, सगळेच आमच्या सोबत असतील, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, 14 तारखेपर्यंत आमचा आक्रोश त्या ठिकाणी सरकारने बघितला पाहिजे, नाहीतर घराघरातून ही लढाई चालू होईल, शेतकऱ्याच्या बांधावरून ही लढाई चालू होईल, प्रत्येक विधवा भगिनीच्या छतावरून ही लढाई चालू होईल, हे तुम्ही बघितलं पाहिजे. आणि शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन या ठिकाणी आणि त्याबरोबर जे आमच्या इतर 15 मागणी आहेत त्या तुम्ही मान्य केल्या पाहिजेत. एवढ्या या ठिकाणी माझ्या भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.